देण्याचा प्रयत्न तहसीलदार, आमदार, खासदार यांना सळो की पळो करणारा एक युवा पोरगा म्हणून या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये त्यांचा प्रवेश आहे. जय जवान, जय जवान, जय बळीराजा,
जय किसान, जय किसान, जय किसान.
या ठिकाणी आदरणीय खासदार राजू शेट्टी साहेब, माननीय पूजाताई मोरे, राजे गोरे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी माननीय लक्ष्मण मोरे यांचा प्रवेश या ठिकाणी होत आहे आणि त्यांच्यासोबत या कार्यक्रम झाल्याच्या नंतर असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी घेणार आहेत.
जिल्हा युवा आघाडीचे अध्यक्ष लक्ष्मण मोरे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्यांनी चांगल्या पद्धतीनं आक्रमकपणानं आंदोलन करून त्या भागामध्ये शेतकरी चळवळीला चालना द्यावी.
या ठिकाणी नांदेड युवा जिल्हा अध्यक्ष म्हणून साहेबांनी या ठिकाणी निवड केलेली आहे. आमच्या सोनखेड वासियांच्या वतीने मी शब्द देतो साहेब.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय. शिका, संघटित हो आणि संघर्ष करा. जो माणूस शिकतो, संघटित होतो आणि संघर्ष करायला लागतो, तो माणूस जगाच्या इतिहासावरती आपला झेंडा फडकवतो, असा मूल मंत्र देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महान पुरुषांच्या चरणावरती मी सर्वप्रथम नतमस्तक होतो. मित्रांनो, आज या श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या नगरीमध्ये साहेब, मी लहानपणी कुठंतरी शरद जोशी साहेबांना मी बघायचं आणि मला वाटायचं मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, कारण माझं पहिलं स्वप्न होतं आर्मीमध्ये जायचं, पण आर्मीमध्ये जाऊ शकलो नाही, पण देशाची सेवा करायला भेटली नाही, पण कुठंतरी मला शेतकऱ्यांची सेवा करावी म्हणून तुमच्या नेतृत्वात प्रवेश घ्यायचा होता. कारण मी लहान होतो तेव्हा राजू शेट्टी साहेब होते, आपलं शरद जोशी साहेब होते, पण आज तुम्ही या ठिकाणी आलात, माझा स्वप्न पूर्ण केला. मला काही पाहिजे नाही. या कार्यक्रमाला एवढे मान्यवर उपस्थित आहेत. खासदार राजू शेट्टी साहेब आज माझ्या गावामध्ये आलेले आहेत. त्यांच्यासोबत मराठा आरक्षणामध्ये चांगलं काम केलेल्या शेतकऱ्यांची तळमळ असलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबातल्या आमच्या पूजाताई मोरे आहेत, भोपळे सर आहेत आणि बाकी मंचावरील सर्व उपस्थित मंडळी आहेत. मित्रांनो, कारण या महाराष्ट्राच्या मातीची संस्कृती आहे, या देशाची संस्कृती आहे की या महाराष्ट्रातल्या मातीतला माणूस जेव्हा उभा टाकतो ना, तेव्हा भल्या भल्यांना घाम फोडतो आणि या महाराष्ट्राचा इतिहास वेगळा घडवू शकतो. कारण काय झालंय आमच्या परिसरामध्ये साहेब, मी तुम्हाला आवर्जून सांगू शकतोय की या महाराष्ट्राच्या मातीतला हा नांदेड जिल्हा म्हणजे चळवळीसाठी एक नंबरचा केंद्र आहे.
पण मधल्या काळामध्ये काय झालं, आमदार खासदार मोठ्या मोठ्यांच्या घरी जन्माला आली आणि आमच्या गावची प्रमुख माणसं पैसे खाऊन घरात बसली, आमचा शेतकरी आत्महत्या करायला लागला. म्हणून आज आमच्यावरती ही वेळ आली. काय झालं मागच्या तहसीलच्या प्रकरणामध्ये, 50 दिवस साहेब गाव सोडून होतो, इमानदारीनं होतो, पण उग नव माय हे लक्ष्मण मोरे आहे, नाद करायचा नाही. इथं जमलेला एकाला विचारा चहा पाजून आणलाय काय तुम्हाला. अशोक चव्हाण साहेबासारख्या सभा करायला फक्त इथं 50 माणसं असतात, त्याच्या पाठीमागं कोणी बसत नाही. दारू पाजवावं लागती, 500ची नोट द्यावं लागती, बाटली द्यावं लागती, गाडी द्यावं लागती, घोडी द्यावं लागती. पण मला या ठिकाणी सांगावं वाटतं साहेब, या शेतकऱ्याच्या पोरानं अगदी लहानपणापासून, माझं वयच आहे 23, पण या चळवळीत 9 वर्ष झालं काम करतोय साहेब. या महाराष्ट्राच्या मातीतून इथल्या या एका एका शेतकऱ्याच्या पोरानं कॉलेजच्या जीवनापासून माझ्या सोबत राहील. काय प्रश्न आहे मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, वेळ कमी आहे पण इथले प्रश्न साहेबांना समजले पाहिजे. काय प्रश्न आहे आपल्या लिंबोटीच्या धरणाचा? लिंबोटीच्या धरणाचा प्रश्न काय? लिंबोटीचं धरण आपल्याला आणि पाणी दुसऱ्याला, म्हणजे पाणी विकायचं, शेतकरी उपाशी मरायचा. अरे 6,500 हेक्टर, बरोबर आहे बाळासाहेब जाधव सर, आपण आंदोलनाला बसलो होतो, 6,500 हेक्टर इथला शेतीचा भाग भिजायला पाहिजे, पण भिजतोय किती? 1,500 हेक्टर. मग कुठे कुठे समानता, कुठे न्याय, कुठे शेतकऱ्याला सन्मान? आमच्या कॅलनचं पाणी 3 वर्षाला एकदा येतंय, आलं तर जानेवारीच्या 5 तारखेला पहिले येते, फेब्रुवारीच्या 25 तारखेला दुसरं येते. करायचं काय शेतकऱ्यांनी? आमच्या ऊसाचा प्रश्न, कारखानदार ऊस आमचा नेतच नाही, पैसे जे देतात त्याचा ऊस नेत आहेत. म्हणून मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये राजू शेट्टी साहेबांच्या माध्यमातून मी आज या ठिकाणी सांगतोय, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून या सोनखेड सरकारच्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या मोठ्या ताकदीनं लढवायच्या आणि स्वाभिमानानं लढवायच्या. जर आमच्या बापाच्या घामासाठी जर आपण लढू शकत नसाल तर येणाऱ्या काळामध्ये आमच्या बापाला घाम गाळायला सुद्धा आमच्या शरीरावर घाम येण्यासारखं मांस सुद्धा राहणार नाही, हे आपल्याला समजून घ्यावं लागेल महाराष्ट्रातल्या जनतेला, आपल्या जनतेला. अन्यथा आपल्याला वाचा फोडायला दुसरा नेता कोणी राहणार नाही. आपल्या रक्ताचं पाणी केलं शरद जोशी साहेबांनी, त्यानंतर आदरणीय राजू शेट्टी साहेब करतात. आपला हक्काचा माणूस आहे राजू शेट्टी साहेबांचे हात आपण बळकट केले पाहिजे आणि या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा शेतकऱ्यांचं राज्य निर्माण केलं पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी सांगतोय. आणि माझ्या सोबत आता अनेक जणांनी प्रवेश केलाय, आणि करणार आहेत. सर्वांचे काही नावं सांगू शकत नाही, पण मडकी, आंबेसावंगी, दापशेड, हरवळ, टेळकी, आमच्या पूर्ण सोनखेड सर्कलचा पूर्ण भाग, पळशी, बेंडेगाव, आता पूर्ण गावाचे पण नावं घेणे होत नाहीत. या सर्वांनी प्रवेश केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या परिसरामध्ये साहेब तुम्ही जी युवक जिल्हा अध्यक्षाची जबाबदारी माझ्यावरती दिलात, माझा जीव गेला तर 72 हा लक्ष्मण मोरे रक्ताचं पाणी करल आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून देईल, एवढा शब्द मी या ठिकाणी तुम्हाला देतोय. आणि ही बळीराजा हुंकार यात्रा माझ्या सोनखेड नगरीमध्ये आली आणि या बळीराजाला न्याय देण्यासाठी आपण तत्पर राहा, आम्ही तुमच्या पाठीशी राहू एवढी तुम्हाला मी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय बळीराजा. आजूबाजूला सगळ्या माझ्या मित्रांना विनंती आहे की आपण समोर येऊन बसा. खासदार राजू शेट्टी साहेबांना आपल्याला ऐकायचे, प्लीज सर्वजण समोर या.